मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल शेळी आहे विक्रीसाठी. वेळेला फक्त आठ दहा दिवस बाकी आहेत. शेळी तुम्हाला दाखवणार आहे. नाथछाया गोट फार्म, गाव ढोरजळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहे. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. हे पहा, टॉप क्वालिटी बीटल ही शेळी क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता मित्रांनो. कानाची लांबी, Roman nose, body structure, body length सर्व काही टॉपमध्ये. वेळेला फक्त आठ दहा दिवस बाकी आहेत. टॉप क्वालिटी बीटल ब्रीडर करून गाभण आहे, पाहू शकता आपण. सहा दातावर आहे मित्रांनो. उंची अंदाजे सदोतीस प्लस, सहा दात, उंची अंदाजे सदोतीस प्लस. वेळेला आठ दहा दिवस बाकी. टॉप क्वालिटी बीटल ब्रीडर करून गाभण आहे. नाथछाया गोट फार्म, गाव ढोरजळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद चौऱ्याण्णव सेहेचाळीस अडुसष्ट. तर या नंबरवर संपर्क करा मित्रांनो अधिक माहितीसाठी. किंमत फोनवर सांगितली जाईल, तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.